वळूयात पुढच्या बातमीकडे. यवतमाळ इथं पाणी फाउंडेशनच्या सुरू असलेल्या कामाची पाहणी करण्यासाठी सिने अभिनेता आमीरखान सपत्नीक उपस्थित झाला. यवतमाळ जिल्ह्यात 28 मार्चपासून वॉटर कप स्पर्धेला सुरुवात झाली. एकूण 48 गावांनी यामध्ये सहभाग नोंदवलाय. यात जलसंधारणाचं नाला सबलीकरण, दगडी चर, माती बांध अशी अनेक कामं करण्यात आली. आज या कामाची पाहणी करण्यासाठी दस्तूर खुद्द आमीरखान त्याच्या पत्नी किरण राव यांच्यासोबत जिल्ह्यातील जेवली, एकंबा, कृष्णापूर या गावांना भेट दिली. श्रमदानामध्ये सहभागी झालेल्या लोकांशी आमिरने प्रत्यक्ष चर्चा केली. सेल्फी काढून नागरिकांचा उत्साह वाढवला. कृष्णापूर येथील ग्रामसभा घेण्यात आली. लोकांचा उत्साह बघून आमीरखान काही वेळासाठी भावनिक झाला होता. जाती धर्मापलीकडे जाऊन आणि राजकीय हेतू दूर ठेवून नागरिक एकत्र आले याचा आम्हाला आनंद झाला. इथल्या नागरिकांची ही बाब आम्ही राज्यभर सांगणार असल्याचंही वॉटर कप स्पर्धा जिंकण्यासाठी गावकऱ्यांना आमीरखान याने शुभेच्छा दिल्या.